त्याची घेतलं तिथून घातलं गाडीत आणि गेला घेऊन दवाखान्यात.
आणि दुसऱ्याने
त्यांना सरकारी मध्ये टाकायचं होते, खाजगीत का टाकलं?
हम्म. तर अभिजित सूर्यवंशीची आई आहेत आणि त्या आजी आहेत, आजी
नातेवाईक आजी आहेत, आई आहेत, आजी
आई आहे, आई.
आई आहे, आई.
आई आहेत का? हा हा.
हा, आई आहे.
आई आहेत त्या या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करतात. काय घडलं होतं म्हणजे नेमकं काय प्र- घटनाक्रम?
काय कामाला आलं होतं, मग आम्हाला काहीच माहित नाही त्यांना काय झालं इथं ते.
हां. हम्म.
पुन्हा फोन लावला, इथं ऍक्सिडेंट झालता एका पोराचा.
हम्म.
मग मी बी होते शेताला.
हम्म.
मग मी म्हणले बाबा आज बाळूचा ऍक्सिडेंट झालाय तर आम्हाला आहे का तिथं खाट टाकाय, आणि त्याला फोन लावा आणि विचारा तिथले तिथं बघते त्यांना.
हम्म.
ते मग लावला त्याला फोन. ते आधीच झालतं काय की कार्यक्रम, आम्हाला काय पता नाही.
हम्म.
मग त्याचं काम होतं का नाही आम्हाला सांगायचं गावात येऊन.
हम्म.
सांगितलंच नाही त्यानं,
घरी होते की माणसं.
म्हणजे शेतकऱ्यानं,
गपचूप गाडी टाकून नेला.
हा, मग इथं गाडीवर त्याची घेतलं तिथून घातलं गाडीत आणि गेला घेऊन दवाखान्यात.
हा, ज्याच्या शेतामध्ये.
आणि
हम्म.
त्यांना सरकारी मध्ये टाकायचं होते, खाजगीत का टाकलं?
दुसऱ्याने
हम्म. हम्म.
सरकारी मध्ये टाकायचं, काय होईल ते होईल बघायचं होतं. आम्हाला का असं केलं त्यानं? माझं लेकरू का घातलं गेलं?
त्या महापूरपर्यंत आलं म्हणून सांगितलं, दुसऱ्यानेच बोलला त्याचं नाव घेऊन.
हम्म. तर अ, या ठिकाणी अ, त्यांची आई असं स्पष्ट सांगत आहे की अ, घडलेला अ, घटनाक्रम अ, किंवा जी अ, म्हणजे विजेचा धक्का लागल्यानंतर अ, सांगायला पाहिजे पाहिजे होतं, परिवाराला कळवायला पाहिजे होतं.
अक्षय, गाडीला एस टी का
पुन्हा शासकीय दवाखान्यामध्ये न नेता अ, पोलीस प्रशासनाला न कळवता त्यांनी अ, खाजगी हॉस्पिटलमध्ये नेलं, जे की त्यांच्या नातेवाईकाचं आहे, म्हणजे त्यांच्या कोण्या संबंधित आहे एल आर हॉस्पिटल लातूर, आणि तिथं नेऊन म्हणजे ते अ, नेमकं काय प्रकार घडला याबद्दल या परिवार शंका उपस्थित करत आहे.